नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण ज्या ठिकाणी उभं आहे ते बापूरावचं 10 गुंठ्याचं क्षेत्र आहे. या ठिकाणी बापूरावनी म्हणजे आम्ही सगळ्यांनी मिळून तिथं झाडं ठेवली होती आणि ती झाडं जमिनीशी आहे अशी एकरूप झाल्यात आणि ती आपण बघताय आता सध्या. प्रत्येक प्रकारचं झाड आहे बापूरावच्या तिथं. अगदी बदामापासून अंजीर आहे, चिंच आहे, तिथं बघितलं तर तुम्ही गुलमोहर आहे, पेरू, आवळा आहे, सीताफळ आहे, पपई आहे आणि आंब्याची तर भरपूर झाडं लावली त्यांनी, केळी लावली.
आंबे,
अशा प्रकारे आमच्या बापूरावचं हे क्षेत्र आहे आणि बापूरावचं म्हणण्यापेक्षा आमचं बी आहे इथं, सगळ्यांचंच आमच्या.
बापूरावचं 50% योगदान आणि त्यांच्या मातोश्रीचं 50% योगदान आहे. मातोश्री पाणी द्यायला कमी पडत नाहीत झाडांना खरं म्हणजे.
सगळी घाणगुण काढतात, मातोश्रीच काढतात, ती फक्त आपलं.
आणि तुम्ही नालायकांनो शेंड खोडता आमच्या दारात येऊन इथं ही.